आज या ठिकाणी तुळजापूर आणि गाणगापूर अक्कलकोट तुळजापूर आणि अक्कलकोट या प्रवासासाठी सर्व हे भक्तगण लोहगाव नगरीमधून या संत तुकाराम महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या भूमीमधून जात आहेत आणि त्याचं सर्व आयोजन या ठिकाणी या गावचे ज्येष्ठ व्यक्तिमत्व आणि खऱ्या अर्थानं कायम समाजासाठी ध्यास घेतलेलं व्यक्तिमत्व म्हणून राजेंद्र खांदवे पाटील यांनी आजच्या या देवदर्शनाचं आयोजन केलेलं आहे. अत्यंत चांगल्या पद्धतीचं आयोजन या ठिकाणी झालेलं आहे. मी मनापासून त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो की आपण जे सामाजिक कार्य हातामध्ये घेतलेलं आहे त्याला यश प्राप्त हो अशी भावना मी या ठिकाणी आम्हा सर्वांच्या वतीनं व्यक्त करतो आणि या सर्व भाविकांना मनापासून प्रवासाच्या शुभेच्छा व्यक्त करतो. या सर्वांचा आशीर्वाद माननीय राजेंद्र खांदवे पाटील यांच्या पाठीशी असावा अशी विनंती करतो.
अर्जुन आबा गरुड आहेत माझ्यासोबत. काय बोलाल तुम्ही आजच्या?
आज या ठिकाणी ह्या गावचे भाग्यविधाते आणि आमचे सहकारी मित्र त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये खऱ्या अर्थानं आजपर्यंत सामाजिक कार्य म्हणून या परिसरामध्ये काम करीत असताना ह्या ठिकाणी आत्ताच आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आणि ह्या भागाचे विद्यमान आमदार बापूसाहेब पठारे यांनी सांगितलेली वस्तुस्थिती खरी. खऱ्या अर्थानं राजेंद्र खांदवे पाटलांनी त्यांच्या आयुष्यामध्ये मी जवळून पाहिलेला एक असा कार्यकर्ता आहे की राजेंद्र खांदवे पाटलांनी आज ह्या म पुणे जिल्ह्यामध्ये हवेली तालुक्यामध्ये पवारसाहेब असतील, आजीदादा असतील, अनेक नेत्यांच्या बरोबर काम करीत असताना त्यांनी आज खऱ्या अर्थाने ह्या भागातील जे भाविक तुळजापूर असेल, अक्कलकोट या ठिकाणी जे भाविक चाललेले दर्शनाला त्यांनी ही ट्रिप काढलेली. खऱ्या अर्थानं राजेंद्र खा खांदवे पाटलांनी त्यांच्या आयुष्यामध्ये ही ट्रिप चालू करीत असताना जवळजवळ महिना दीड महिना प्रत्येकाच्या घरी जाऊन त्यांनी भाविकांना या दर्शनाचा लाभ घ्यावा म्हणून त्यांनी खऱ्या अर्थानं अहोरात्र कष्ट करून ही आजची ट्रिप काढलेली आहे. अर्थानं आमदार बापूसाहेब पठारे यांनी आज ज्या शुभेच्छा दिलेल्या आहेत ह्या खरोखर आमच्या तुकाराम महाराजांच्या आशीर्वादानं त्यांना जी आजची त्यांच्या मनामध्ये जी खंत आहे ती राजू पाटील तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो. तुमची मनभावना हे आजचे जे भाविक चाललेले आणि जे सुद्धा ट्रिपला आलेले आहेत ते सुद्धा तुमच्या पाठीचे ठामपणाने राहतील अशी या ठिकाणी खऱ्या अर्थानं ग्वाही देतो. आणि
तुम्हाला आत्ता ज्या पद्धतीनं आमदार बापूसाहेब पठारे असतील, अर्जुन आबा गरुड असतील, तुम्हाला शुभेच्छाही दिलेल्या आहेत, कशा पद्धतीनं हा म्हणजे मार्ग असणार आहे? अगोदर तुळजापूर की अक्कलकोट?
खरं तर मी गेले पंचवीस तीस वर्ष या संप्रदायामध्ये काम करतो, स्वामींची सेवा करतो आणि म्हणून मी ठरवलं होतं मनाशी की स्वामींच्या चरणी पहिलं जायचं. आप्पा असतील किंवा आबा असतील किंवा आमचे सगळे सहकारी मित्र, महिला भगिनी म्हटले दादा आम्हाला कुठं नका नेऊ, आम्हाला अक्कलकोटला न्या. म्हणून आपण या यात्रेचं आयोजन केलेलं आहे. आपण पहिल्यांदा तुळजापूरला जाणार आहोत, मध्ये मो मोहोळ या ठिकाणी जेवण करणार आहोत आणि मग संध्याकाळी अक्कलकोट स्वामी समाधी मठामध्ये अभिषेक आणि आरती करणार आहोत. नंतर स्वामी वटवृक्ष स्वामी मंदिराचं दर्शन करून आम्ही संध्याकाळी घरी येणार आहोत.
म्हणजे एक एकच दिवसाची ट्रिप आहे ही, म्हणजे एकच दिवसाचं देवदर्शन आहे.
एकच हो, एकच दिवसाचं दर्शन आहे.
म्हणजे तुळजापूर आणि अक्कलकोट हे दोन्ही दर्शन आजच होणार आहेत.
हो, आजच होणार आहेत.
साधारणतः किती आता जसं बाप्पू साहेबांनी सांगितलं की पन-, जवळजवळ पंधराशे लोक आहेत, त्यामध्ये काही महिला आहेत, काही पुरुष आहेत, लहान मुलं पण आहेत. कसा प्रतिसाद त्यांचा कसा आहे?
महिलांचा खूप चांगला प्रतिसाद आहे. महिला खूप आनंदी होत्या. काल तर संध्याकाळी रात्री आम्ही ऐनवेळी चार गाड्या, पहिल्या वीसच गाड्या सांगितल्या होत्या, नंतर चोवीस सांगितल्या. काल रात्री परत चार गाड्या, अशा एकोणतीस गाड्या आम्ही आता या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. अजूनही सकाळपर्यंत लोकांचे फोन येत होते. आता शेवटी आम्ही चार पाच गाड्या फोर व्हीलर एक्स्ट्रा ठेवल्यात, कुणाला ठेवायचं नाही, कसंही करून सगळ्यांना न्यायचं, सगळी लोक सुखरूप परत आणायची अशी आमची अपेक्षा आहे.
तुमच्या या यात्रेला आमच्या टाइम्स ऑफ पुणेकडून सुद्धा हार्दिक शुभेच्छा. स्वामी ओम.
स्वामी.
आपण पाहताय इथं राजेंद्र खांदवे यांच्यातर्फे जर आपण बघितलं तर श्री स्वामी समर्थ समाधी मठ आणि तुळजाभवानी मंदिराचं इथं मोफत दर्शन हे करण्यात आलेलं आहे. जवळजवळ पंधराशे लोक इथून या दर्शनाचा लाभ घेणार आहेत. आपण इथे काही यात्रेकरू आहेत, त्यांच्याशी आपण भाविक जे आहेत जे दर्शनाला जाणार आहेत त्यांचं आपण प्रतिक्रिया जाणून घेऊयात. ताई, कसं वाटतं आज स्वामी समर्थ आणि तुळजाभवानीचं एकत्र दर्शन तुम्हाला होणार आहे?
छान वाटतंय दादा, छान वाटतंय. निघालो एवढ्या लांब, आम्हाला सेवेचा लाभ घेता येतोय. खूप दिवसांची इच्छा होती पण जाता येत नव्हतं. आता या निमित्ताने दर्शन होतंय, त्याबद्दल thank you.
Rajendra दादा खांदवे यांच्या माध्यमातून ही ट्रिप चाललेली आहे. फॅमिली चाललात का तुम्ही?
हो, अक्कलकोटला ती फॅमिलीमध्ये चाललेलो आहे आम्ही. राजेंद्र दादा खांदवे पाटलांनी ही ट्रिपचे आयोजन केले, ते अत्यंत उत्तम केलेलं आहे आणि त्यांच्यामुळे आम्हाला स्वामींचे दर्शन घ्यायचे भाग भाग्य मिळत आहे.
लाभ मिळाला.
कसं वाटतं?
खूप खूप छान.
इथे काही अजून तरुण, कुठे चाललास?
मंदिरात.
मंदिरात चाललास? कुठल्या मंदिरात चाललास?
स्वामी समर्थ मंदिर.
बर.
मार्गशीर्ष महिन्यातल्या पावन महिन्यामध्ये, मार्गशीर्ष महिना हा पावन मानला जातो, त्यामध्ये तुम्हाला राजाभाऊच्या मार्फत जे देवदर्शन होतंय काय वाटतं आणि काय प्रतिक्रिया आहे?
म्हणजे हे आमचं सौभाग्यच म्हटलं पाहिजे की भाऊंच्या मार्फत आम्हाला देवदर्शनाचे योग आला. असं किती वेळा ठरवलं तर देवदर्शनाचं काही होत नाही. म्हणजे देवानीच आमचं भाऊंच्या मार्फत आम्हाला देवानीच सेवा घडवायची घडवली.
निश्चितच आनंद होतोय. आत्ता मॅडम म्हटलं त्या पद्धतीने अं, नेहमीच असं ठरवतो की अशा म- पवित्र महिन्यामध्ये एकदा तरी देव देवदर्शन घेतलं पाहिजे, परंतु बाकीच्या व्यापातून शक्य होत नाही आणि त्यामुळे राजेंद्र खांदवे पाटील यांच्यामुळे हा ज- योग घडून आला, त्याबद्दल त्यांचे शतशः धन्यवाद मी देते.
मार्गशीर्ष महिन्यातील ह्या ट्रिपला आम्ही आम्हाला नेलं आमच्या बंधूंनी, त्यामुळे आम्हाला फारच आनंद होत आहे. प्रत्येकाची इच्छा असते की आपण केव्हा तरी देवाला जावं, त्यांच्यामुळे आम्हाला हे लाभ झाला. त्यामुळे त्यांचे शतशः आभार व त्यांचं सीट फिक्स लागावं अशी आमची परमेश्वरचरणी प्रार्थना.
स्वामी समर्थ महाराज आणि तुळजाभवानी माता या ट्रीप निघाली आहे, ते तुम्ही सगळे आल्याबद्दल धन्यवाद. दादाही स्वामींची खूप पूजा करतात, स्वामींना खूप मानतात. तुम्ही सगळ्यांनी इतकं आनंदाने मनापासून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी तुमचे धन्यवाद.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.